नमस्कार, Purnabrahma Kitchenमध्ये मी कांचन जाधव तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण करणार आहे उपवासाचा ढोकळा. ढोकळा करण्यासाठी आपण इथं साहित्य घेतलेलं आहे. एक कप आपण इथं वरईचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी दही घेतलेलं आहे, मीठ, आलं आणि हिरवी मिरची जिऱ्याची पेस्ट, दोन चमचे साबुदाण्याचं पीठ आणि खायचा सोडा. सुरुवातीला एका बाउलमध्ये आपण हे वरईचं पीठ काढून घेऊ. त्याच्यातच आपल्याला हे दोन चमचे साबुदाण्याचं पीठ पण ॲड करायचं आहे. हा हिरव्या मिरचीचा ठेचा ॲड करायचा आहे आणि हे दही ॲड करायचं आहे. हे व्यवस्थित एकजीव करून घेऊ. आपण हे सगळं एकत्र करून घेतलेलं आहे, पण ते अजून घट्ट आहे, तर थोडं थोडं पाणी टाकून आपण हे पीठ छान सरसरीत करून घेऊ. आता आपण हे पाणी टाकून थोडंसं व्यवस्थित करून घेतलेलं आहे. त्याच्यात आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे आणि थोडा खायचा सोडा आपल्याला टाकून घ्यायचा आहे. तो याच्यात घालून परत आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे आणि परत एकसारखं आपल्याला हे हलक्या हाताने हलवून घ्यायचं आहे. आपलं हे ढोकळ्यासाठीचं बॅटर हे बघा व्यवस्थित तयार झालेलं आहे. असंच आपल्याला हवं आहे. आता हे आपलं पाणी गरम होईस्तोपर्यंत ह्याला थोडंसं असंच ठेवून देऊ. आता आपण एका कुकरच्या डब्याला इथं थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. त्याच्यात आपण हे जे बॅटर केलेलं आहे ते ओतून घेऊ. आपलं हे बॅटर कुकरच्या डब्यात ओतून झालेलं आहे. थोडंसं त्याला असं टॅप करायचं, म्हणजे त्या त्याच्यात जर काही बबल असतील तर ते निघून जातील. आणि एका बाजूला मी कुकरला पाणी गरम करायला ठेवलं होतं. कुकरची शिट्टी काढून आपण ह्याला वीस मिनटं छान शिजवून घेऊ. आपण कुकरची शिट्टी न लावता ह्याला वीस मिनटं छान शिजवून घेऊ. आपला हा उपासाचा ढोकळा छान सर्विंग प्लेटमध्ये काढून त्याला आपण जिरा आणि हिरव्या मिरचीची तडका देऊन छान तयार झालेला आहे. आजचा आपला उपासाच्या ढोकळ्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत हसत रहा, मजेत रहा. धन्यवाद.